राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. विनायक निम्हण पुन्हा शिवसेनेत, राणे सोबत गेलेल्या बहुतेक आमदारांची घर वापसी, राणे एकाकी. माजी आमदार अंतापूरकर यांनी घेतली पीडित मूकबधीर मुलीच्या कुटुंबियांची भेट. देगलूर येथे नियोजनाअभावी गॅदरिंगमध्ये चिमुकल्यांचा हिरमोड. बिलोलीतील आठवडी बाजाराच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पशु प्रदर्शन शिबिरास पशुपालकाकडून प्रतिसाद. येताळा येथे जिल्हा परिषद शाळा येथे बेस्ट स्टुडंट अवॉर्डचे वितरण. आता बातमीपत्र विस्ताराने. काँग्रेस नेते नारायण राणे यांचे कट्टर समर्थक आणि काँग्रेसचे माजी आमदार विनायक निम्हण यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. नारायण राणेसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. विनायक निम्हण यांनी दोन हजार पाच साली नारायण राणेसह शिवसेना सोडत काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. सुमारे दहा वर्षानंतर निम्हण यांनी शिवसेनेत घरवापसी झाली आहे. निम्हण यांच्या शिवसेना प्रवेशामुळे राणेसोबत गेलेले तत्कालीन सर्व आमदार शिवसेनेत परतल्याचं चित्र आहे. निम्हण हे पुण्याच्या शिवाजीनगरमधून काँग्रेसचे आमदार होते. निम्हण यांच्या यंदाच्या निवडणुकीत शिवाजीनगरमधून भाजपच्या उमेदवाराकडून पराभव पत्करावा लागला होता. नायगाव तालुक्यातील नरसी येथील निवासी मूकबधीर शाळेत एका मूकबधीर विद्यार्थिनीवर अत्याचार करण्यात आला होता. या घटनेनंतर दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी माजी आमदार अंतापूरकर यांनी या पीडित मुलीच्या घरी जाऊन तिच्या कुटुंबियाची भेट घेऊन शासनाकडून मिळणारी मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. जय मल्हार शिक्षण प्रसारक मंडळ नरसी येथील निवासी मूकबधीर शाळेत या शाळेतील एका मूकबधीर विद्यार्थिनीवर सेवक व काही विद्यार्थ्यांनी अत्याचार केला. ही घटना पाचच्या सुमारास उघडकीस आली तेव्हा या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली. या घटनेची दखल घेत माजी आमदार रावसाहेब अंतापूरकर यांनी या पीडित मुलीच्या घरी जाऊन या कुटुंबियाला धीर दिला. झालेला सर्व प्रकार मुलीला वडील नसल्यामुळे आईकडून समजून घेतला. सदर घटनेस जबाबदार असलेल्या व्यक्तीस कडक शासन व्हावे, या निवासी मूकबधीर शाळेची मान्यता रद्द करावे, हा खटला जलदगती न्यायालयात चालवून याचा निकाल लवकरात लवकर लावावा, याबाबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस अधीक्षक नांदेड, समाज कल्याण आयुक्त पुणे यांची भेट घेऊन ही मागणी करणार असल्याचे सांगितले. यावेळी माजी नगराध्यक्ष भीमराव जेठे, गिरधर पाटील हिप्परनेकर, पत्रकार प्रकाश पोवाडे, साजिद कुरेशी, उत्तम जेठे आदी उपस्थित होते.
देगलूर शहरातील माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापकांच्या चुकीच्या नियोजनामुळे सांस्कृतिक कार्यक्रमास गालबोट लागले. कार्यक्रम नाही झाला, त्यामुळे विद्यार्थी व पालकात प्रचंड नाराजी पसरली आहे. अचानक उदगीरचे माजी शिक्षकांनी मंचावर ताबा घेतला आणि मुख्याध्यापकांनी बळजबरी करत त्यांचा सत्कार केला. गेल्या महिन्यात दहावीचे व नववीचे दोन विषय हे याच मुख्याध्यापकाकडे शिकवण्यासाठी होते, परंतु महिनाभर न सूचना देत त्यांनी शाळेला आलेच नाही. त्यामुळे दोन विषयाचे तासिका रिकाम्या गेल्या, विद्यार्थ्यांचे नुकसान झाले. दहावीचे वर्ष मुलांसाठी अतिशय महत्त्वाचे असूनही हा प्रकार घडला, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, sonography, foetal monitor, C T G, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क नव्याण्णव सत्तर बहात्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, झिरो चोवीस बासष्ट सव्वीस सहासष्ट सदुसष्ट.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी अकरा ते साडेतीन पर्यंत
आणि सायंकाळी सात ते अकरा पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
नव्याण्णव एकवीस शून्य दोन बावीस एकवीस,
अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस बावीस एकवीस.
नव्याण्णव सत्तर चौऱ्याण्णव तेहतीस सत्याऐंशी.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली येथील माजी उपाध्यक्ष गौसुद्दीन कुरेशी यांच्या संकल्पनेतून नगरपालिका व शहरवासियांच्या मदतीने जनावरांचा आठवडी बाजारास पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल रौप्य महोत्सवानिमित्त घेण्यात आलेल्या विविध पशुच्या प्रदर्शनात चांगलाच प्रतिसाद मिळाला असून विविध जिल्ह्यांसह आंध्र, तेलंगणातील पशु प्रदर्शनात सहभागी झाले होते. प्रत्येक मंगळवारी बिलोलीत आठवडी बाजार भरतो. गेल्या पंचवीस वर्षापासून सातत्याने ही परंपरा चालू आहे. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पशु प्रदर्शनाची संकल्पना पुढे आली. त्यातूनच दिनांक सव्वीस जानेवारी रोजी भव्य पशु प्रदर्शन शिबिर संपन्न झाले. प्रसंगी पशुची वैद्यकीय तपासणी पशुधन विकास अधिकारी doctor U V Gaikwad, doctor Bilolikar यांनी केली. माजी आमदार गंगाधर पटणे यांनी सदर पशु प्रदर्शनाचे उद्घाटन केले. पशु प्रदर्शनास चांगला प्रतिसाद मिळाला असला तरी बाहेरून आलेल्या पशुपालकांची मात्र मोठी गैरसोय झाल्याचे दिसून आले आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. जिल्हा परिषद हायस्कूल येताळा येथे बेस्ट स्टुडंट अवॉर्डचे वितरण प्रजासत्ताक दिनी शिवकुमार पाटील येताळा यांनी सलग दुसऱ्या वर्षी बेस्ट स्टुडंट अवॉर्ड दोन हजार पंधराचे पारितोषिक वितरित केले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून धर्माबाद पोलीस स्टेशनचे एपीआय श्री उत्तम संजय भापकर, पंचायत समिती सभापती श्री रामकिशनजी यंगलोड, सामाजिक कार्यकर्ते श्री संजय पाटील शेळगावकर, सरपंच मलन्ना आगोड, उपसरपंच रामचंद्र रेड्डी रामोड, कृषी उत्पन्न समिती धर्माबादचे संचालक श्री देवेंद्रजी गडमोड, मुख्याध्यापक श्री कंचरला उपस्थित होते. बेस्ट स्टुडंट पंकज देवीदास गुंडारे, श्रीषा ज्ञानेश्वर बालोड, महेश्वरी शेळगे, दिव्या यंगलोड, विजयकुमार रामोड इत्यादी विद्यार्थ्यांना पुरस्कार स्वरूपात सन्मान चिन्ह, वृक्षांचे रोपटे, प्रमाणपत्र व पारितोषिक श्री शिवकुमार पाटील यांनी राबविलेल्या उपक्रमाचे श्री उत्तम भापकर, श्री संजय पाटील शेळगावकर व श्री देवेंद्र रेड्डी यांनी कौतुक केले आहे, अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. विनायक निम्हण पुन्हा शिवसेनेत, राणे सोबत गेलेल्या बहुतेक आमदारांची घर वापसी, राणे एकाकी. माजी आमदार अंतापूरकर यांनी घेतली पीडित मूकबधीर मुलीच्या कुटुंबियांची भेट. देगलूर येथे नियोजनाअभावी गॅदरिंगमध्ये चिमुकल्यांचा हिरमोड.
बिलोलीतील आठवडी बाजाराच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त पशु प्रदर्शन शिबिरास पशुपालकाकडून प्रतिसाद. येताळा येथे जिल्हा परिषद शाळा येथे बेस्ट स्टुडंट अवॉर्डचे वितरण. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.